निशंक होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाटिशी नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे गामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी अशक्य हि शक्य करतील स्वामी जिथे स्वामी चरणा तिथे न्यूलकाय स्वय भक्त प्रारब्त घडवी हि माय आज्ञे काळ ही नाने त्याला ना ही ना भीती तयाला अशक्य ही शक्य करतील स्वामी पळू दे जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा नको घाबरू तू असे बाळ त्यांचा अशक्य हि शक्य करतील स्वामी करा होई जागा श्रद्धे सहित कसा हो सीता वीण तू स्वामी भक्त दा दिला बोल त्यांनीच हाथ नको डग स्वामी देतील साथ, अशक्य हि शक्य करतील स्वामी विभूती नमननाम ध्यानाधितीर्थ स्वामी चया या पंचामृतात हे तीर्थ घे अठवीरे प्रचिती न सोडती कदा जया स्वामी घे हाती अशक्य हि शक्य करतील स्वामी